नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पौष महिना रविवारची कहाणी आदित्य रानूबाईची. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत श्रद्धा, विश्वास आणि आईच्या कृपेने जीवन बदलणारी आदित्य रानूबाईची दिव्य कहाणी. पुष महिन्यातील पवित्र रविवार, मनात भक्तिभाव आणि आई आदित्य रानूबाईची चरणी अढळ श्रद्धा असेल तर जीवनात कितीही मोठे संकटे दूर होतात. ही कहाणी आहे एका साध्या भक्ताची आणि आई आदित्य रानूबाईची अपार कृपेची. कथा सुरू करण्यापूर्वी मन शांत करा, आईचे नाव घ्या आणि पूर्ण श्रद्धेने ही कहाणी ऐका. जय आदित्य रानूबाई. आदित्य रानूबाई तुमची कहाणी ऐका. आटपाट नगर होतं. एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मण ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदितवारी न बोलता उठावं, सचल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्यास सहा गाठी द्याव्यात, पानफुल व्हावं, पूजा करावी, पानाचा उडा विडा, फुलांचा झेला, दशगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रक्त सप्तमीस पूर्ण करावं. संपूर्ण गुळाच्या पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकड, तूप असावं. मेहून जेवून सांगव सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जो जोडगळसरी द्यावी, तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीस ब्राह्मणास बोलावून पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमची मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दाशी कराल, भटकी कराल? राणी म्हणाली, भटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. माझ मार्गशीर्षाच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून दि मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिले. पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाट दिला. पाय धुवायला पाणी दिलं. म्हणाले, बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ते तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीने बसावयास पाट दिला. पाय धुवायला पाणी देऊन गूळ पाणी दिलं. गूळ खात नाही, पाणी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे, तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरंडीची सहा मोते आणली. तिने तीन आपण घेतली, तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील घरी आपल्या घरी आले. बायकोनं मुलीचा समाचार विचारला. तिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी, कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरिबी झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळी उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं. कोहळा पोखरून होनमोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेने जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला व हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईने विचारलं, मावशीने काय दिलं? देवाने दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीने दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, नेसायला पितांबर दिलं, जेवू खाऊ घातलं. काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली. न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपात आला व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. देवाने दिले पण कर्माने नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन त्याचा योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण देवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीने घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीने काय मावशीनं दिलं पण देवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला परसदारानं घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली.
काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र, चांबर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींनी बहिणी-बहिणींना आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजल्यात स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाका हाकारा केला. डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले. कोणी उपाशी नव्हता. वाटेने एक मोळीक्या चालत होता चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोळी म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याला मोठ्या भक्तीने ऐकले. त्या त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे तो सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकले. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजल्यात स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला, एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीनं तिला पहिल्याप्रमाणेच कहाणी सांगितली. तिची दोन मुलं आली. कहाणी ऐकण्यास एवढं फळ, तर मग वसा घेतल्यास फळ मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं. मग राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यात स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं. आपण वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. काणा डोळा, मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाल्या होता तो उताणा केला. सहा मोते होती. तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवले. तीन मोते आपण घेतली. राणीनं सांगितलेली कहाणी त्याने ऐकली.
त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळं पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केले. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्याच घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वरचणीखाली बसून केस विंचरले. काळं डोळं चवाळं दोईचा केस वैचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काळा डोळा मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण. भक्तांनो, ही होती आदित्यराणूबाईची पवित्र व प्रेरणादायी कहाणी. या कथेचा एकच संदेश आहे, श्रद्धा खरी असेल तर आईची कृपा नक्की मिळते. आई कधीही भक्ताला निराश करत नाही. जर ही कहाणी तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर आईचे नाव जरूर घ्या आणि कमेंटमध्ये लिहा, जय आदित्यबाई आदित्यराणूबाई. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आई आदित्यराणूबाई तुमच्या जीवनावरही नेहमी कृपादृष्टी ठेवू. जय आदित्यराणूबाई. श्री स्वामी समर्थ.